नमस्कार मंडळी, आज आपण झटपट होणारा ताज्या पावट्याचा सुटसुटीत असा भात बनवणार आहोत. हिवाळ्यात खूप थंडी पडलेली असते, तर अशा वेळेस कामाचा कंटाळा येतो. जास्त स्वयंपाक बनवायचा म्हटलं की भांडीसुद्धा खराब होतात, तर कामाचा पसारा वाढणार म्हणून झटपट भांड्यांचा जास्त पसारा न करता मस्त ही रेसिपी शेअर तुमच्यासोबत मी करणार आहे. तर आजची रेसिपी मी कुकरमध्ये बनवते, तर अगदी झटपट हा भात तयार होतो. तर कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल मी इथे घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चक्री फूल, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, जिरे, तेजपत्ता घालून थोडा वेळ आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लगेचच आपल्याला एक उभा चिरलेला कांदा इथे घालून घ्यायचा आहे. कांदा मी अगोदरच कापून ठेवला होता. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता लगेचच कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला एक उभी चिरलेली मिरची इथे घालायची आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करायचं आहे. कांदा जास्त आपल्याला इथे परतून घ्यायचा नाही आहे. थोडासा हलका रंग बदलला की आपल्याला ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे मिरची कट करून घालायची. आता यामध्ये सोबत आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचा आहे. आता ह्या आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं कांद्यामध्ये ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची. आता लगेचच यामध्ये एक टोमॅटो आवडीनुसार चिरून घालूयात. आता हा टोमॅटोसुद्धा मस्त असा गुलाबी रंगापर्यंत किंवा मऊसूत होईस्तोपर्यंत आपल्याला छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा. आता यामध्ये अगोदरच स्वच्छ निवडून घेतलेला इथे ताजा पावटा मी इथे घालणार आहे. तर अर्धी वाटी पावटा मी इथे घेतलेला आहे. लगेचच आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालायचे. तर त्यासाठी इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, धनेपूड आणि वापरातील लाल तिखटसुद्धा मी इथे घातलेला आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपण तेलावरती छान असे व्यवस्थित परतून घेणार आहोत, म्हणजे पावटा व्यवस्थित असा यावरती शिजला जातो. आता सर्व आपण छान असं तेलावरती परतून घेणार आहोत. पावट्याचा उग्रवास जर असेल तर तो सुद्धा ह्यामध्ये निघून जातो. आता व्यवस्थित आपण हे मसाले परतून घेतले तर यामध्ये एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भिजवलेले होते ते मी इथे घातलेले आहेत. तर पुन्हा तांदूळ घातल्यावर आपल्याला हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि लगेचच मी दुसऱ्या बाजूला गरम पाणी केलेलं आहे, तर इथे गरम पाणी आपण घालून घेऊयात. एक वाटी तांदूळ मी घेतलेला आहे, तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या पाणी घालणार आहे. थोडा मऊ हवा असेल तर तुम्ही 2.5 वाट्या पाणी घालू शकता. आता तांदळाला छान उकळी आली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून झाकण लावून कुकरला मध्यम आचेवरती 2 शिट्या काढून घ्यायच्यात. दुसरीकडे 2 शिट्या काढून झाल्याने कुकर थंड झालेला आहे. बघू शकता झटपट असा आपला पावटे भात तयार झालेला आहे. तर हा भात तुम्ही वरण, रायता किंवा लोणचं, पापड यासोबत गरमागरम सर्व करा. तर मंडळी, आजची आपली झटपट भांड्यांचा जास्त पसारा न करता आजची रेसिपी तुम्हाला ही पावटे भाताची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छानशा आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.